यंदाची लोकसभा निवडणूक लोकशाही आणि संविधान वाचवण्यासाठी आहे, असं काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी म्हटलं आहे. ते आज सोलापूरच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ आयोजित प्रचारसभेत बोलत होते.
इस चुनाव में पहली बार, आजादी के बाद पहली बार एक ऐसी पार्टी है जो संविधान को खत्म करना चाहती है. उनका लक्ष्य सिर्फ चुनाव जीतने का नहीं है, उनका लक्ष्य हिंदुस्तान के कॉन्स्टिट्यूशन को, हमारे संविधान को खत्म करने का है. और हमारा लक्ष्य, कांग्रेस पार्टी का लक्ष्य, इंडिया अलायंस का लक्ष्य संविधान को बचाने का है और लोकतंत्र को बचाने का है.
मोदींच्या कार्यकाळात आर्थिक विषमता वाढली, शेतकरी, मजूर, पीडित, विद्यार्थी यांचं नुकसान झालं, असा आरोप त्यांनी केला. देशात परिवर्तन घडवून आणण्यासाठी काँग्रेसने आपल्या जाहीरनाम्यात अनेक मुद्दे अधोरेखित केले आहेत, असं सांगत त्यांनी त्यातील काही मुद्द्यांचा उल्लेख केला.